नमस्कार, S prime news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. विचार खुंटला की बदल्याची भावना निर्माण होते. मग त्यामध्ये बाई बाटली असो किंवा शेत जमीन प्रॉपर्टी असो, अशात कुणाचा ना कुणाचा बळी जातोच. अशीच घटना अथणी तालुक्यातील खोतवाडीमध्ये घडली आहे. दोन सख्या चुलत भावांचा केवळ शेत जमिनीच्या वाटण्या होत नसल्याने निर्घृण खून करण्यात आला आहे. दोन सख्या भावांचा खून झाल्याची घटना अथणी तालुक्यातील खोतवाडीमध्ये मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. खंडोबा तानाजी खोत वय 25 व हनुमंत रामचंद्र खोत वय 37, दोघेही राहणार खोतवाडी, तालुका अथणी अशी खून झालेल्या चुलत भावांची नावे आहेत. यामध्ये हनुमंत खोत हे ग्रामपंचायत सदस्य आहेत. याबाबत अथणी पोलीस ठाण्यातून मिळालेली माहिती अशी की कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवर अथणी तालुक्यात खोतवाडी हे गाव आहे. येथे खोत कुटुंबीय जास्त असून त्यांची जमीनही अधिक आहे. या गावामध्ये खोत बंधूची सुमारे 40 ते 50 एकर जमीन आहे. गेल्या काही वर्षापासून या जमिनीवरून या भावभावकीत वाद होत आहेत. या प्रकरणी गावातील पंचमंडळी भाग घेऊन हे प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळे हे खून जमिनीच्या वादातून झाले आहेत अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. सोमवारी रात्री खंडोबा व हनुमंत हे दोघेही शाळेजवळ रक्तबंबाळ अवस्थेत पडल्याचे समजताच संबंधित नातेवाईकांनी धाव घेतली. तात्काळ दोघांनाही जखमी अवस्थेत उपचारासाठी कवठे महांकाळ येथे सरकारी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार चालू असतानाच दोघांचाही मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. दोघांवरही प्रत्येकी 5 ते 6 वार आहेत. घटनेची माहिती मंगळवारी सकाळी गावात समजली. सोमवारी रात्री हल्ला होऊन दोघेही मृत झाल्याची माहिती समजल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक भीमाशंकर गुळेद यांनी कवठे महांकाळ येथे सरकारी उपजिल्हा रुग्णालयामध्ये जाऊन पाहणी केली. तेथे नातेवाईकडून अधिक माहिती घेऊन पोलिसांनी याबाबत सखोल तपास सुरू केला आहे.